नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण आज पाहतोय 6 जानेवारी. 6 जानेवारीचे महत्वाचे 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असा घटक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आपण पाहतोय महत्वाचे 20 प्रश्न. ठीक आहे, आज 6 जानेवारी. 6 जानेवारीला कोणता दिवस आपण साजरा करतो? जागतिक युद्ध अनाथ दिन आणि पत्रकार दिन हे दोन दिन आपण साजरा करतो. पत्रकार दिन जर पाहिला गेला की बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिल्यांदा 6 जानेवारी 1832 मध्ये पहिलं वृत्तपत्र आपल्या देशाचं मराठी भाषेतलं दर्पण हे काढलं होतं आणि त्यानुसार लक्षात ठेवा, पत्रकार दिन हा त्यांच्या जन्मदिनानिमित्त 6 जानेवारी 1812 मध्ये त्यांचा जन्म झाला होता बाळशास्त्री जांभेकरांचा आणि तोच दिवस आज पण आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि जागतिक युद्ध अनाथ दिवस पण आपण साजरा करतो. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न पाहूया मित्रांनो, महत्वाचा, की भारतातील कोणत्या राज्यात देशातील पहिली किनारपट्टी जलचर पक्षी गणना सुरू करण्यात आली आहे? मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. भारतातील कोणत्या राज्यात देशातील पहिली किनारपट्टी जलचर पक्षी गणना सुरू करण्यात आली आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे राज्य आहे गुजरात राज्य. म्हणजे गुजरात राज्यात पाहायला गेलं की जलचर पक्षी गणना सुरू करत आहे आणि गुजरात सरकार आणि गुजरात पक्षी संवर्धन संस्था हे दोघे मिळून काम करत आहेत. कोण? गुजरात राज्य आणि गुजरात पक्षी संवर्धन संस्था. आणि भारतात असं प्रथम पहिल्यांदाच घडतंय. ते कधी करणार आहेत? 3 ते 5 जानेवारी. आणि 5 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय पक्षी दिन म्हणून पण आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, 5 जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय पक्षी दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे. हा सागरी राष्ट्रीय उद्यान आणि सागरी अभयारण्य येथे किनारी आणि जलचर पक्ष्यांची गणना करणार आहेत. म्हणजे कुठे करणार आहेत ते पण महत्वाचे, सागरी राष्ट्रीय उद्यानात आणि सागरी अभयारण्य येथे किनारी आणि जलचर पक्ष्यांची गणना करणार आहेत. हे सुद्धा पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न घेऊया आपण. राष्ट्रीय गंगाधर पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणत्या कवीस मिळालाय? कवींना हा पुरस्कार दिला तो लक्षात ठेवा. तर उत्तर आहे प्रतिभा सप्तथी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, काय सांगता येईल? प्रसिद्ध ओडिया कवी प्रतिभा यांना 2023 साठी हा पुरस्कार मिळालेला आहे. गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार सुरुवात 1989 मध्ये झाली. केव्हा झाली? 1989 मध्ये झाली. लक्षात ठेवा, गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराची गंगाधर मेहर यांच्या नावाने गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराची स्थापना करण्यात आली. आणि खासियत काय, 1991 मध्ये पहिल्यांदा कवितेच्या क्षेत्रात विशेषतः कवितेतून साहित्य विश्वावर प्रभाव टाकणाऱ्या कवींना हा पुरस्कार दिला जातो. आणि सध्या लक्षात ठेवा, प्रतिभा जे आहे ते प्रसिद्ध ओडिया कवी आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण, तिसरा प्रश्न. ठीक आहे, ओके.
AICTE ने 2025 हे टिंबटिंब All India Council for Technical Education म्हणून घोषित केले आहे. कोणते वर्ष घोषित केले असा प्रश्न विचारला आपल्याला. 25 हे कोणते वर्ष घोषित केले आहे? तर उत्तर आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचे वर्ष म्हणून घोषित केले. तर काही पॉइंट्स घेऊया आपण. संयुक्त राष्ट्राचे 2024 हे वर्ष कॅमेलिट्सचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. संयुक्त राष्ट्राने 2025 हे वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. नेपाळने 2025 हे वर्ष पर्यटन वर्ष म्हणून घोषित केले आणि भारतीय नौदलाने 2024 हे नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. काही महत्वाचे आणि आपण बाकीचे पण घेऊया कधी पुढच्या प्रश्नामध्ये. काही पॉइंट्स आहेत, ते पॉइंट्स आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. पाकिस्तान कोणत्या देशाच्या मदतीने आपला सर्वात मोठा अणुप्रकल्प उभारत आहे? ठीक आहे, पाकिस्तानला कोणता देश सपोर्ट करत आहे, तो मोठा अणुऊर्जा प्रकल्प सुरू करत आहे? तर लक्षात ठेवा, चीन परिपूर्ण सपोर्ट करत आहे. चीन परिपूर्ण सपोर्ट करत आहे आणि पाकिस्तान त्यासाठी मोठा अणुऊर्जा प्रकल्प सुरू करत आहे. आणि आपले भारतीय अणुऊर्जा प्रकल्प पाहायला गेले, काकरापारा हा 1993 गुजरातमध्ये, कल्पक्कम 1984 तमिळनाडूमध्ये, नरोरा 1991 युपीमध्ये, कैगा 2000 कर्नाटकमध्ये, रावतभाटा 1973 राजस्थानमध्ये, तारापूर 1969 स्थापना महाराष्ट्रामध्ये आणि कुंडाकुल्लम 13ला स्थापन झाला तमिळनाडूमध्ये आहे. आणि जर पाहायला गेलं, अणुऊर्जा हा भारतातील विजेचा पाचवा सर्वात मोठा स्रोत आहे. काय? अणुऊर्जा लक्षात ठेवा, भारतातील विजेचा पाचवा सर्वात मोठा स्रोत आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, IIT बॉम्बेने टिंबटिंबचे निदान करण्यासाठी उपकरण विकसित केले आहे. तुम्हाला माहिती आहे, लास्ट टाइम इंजेक्शन उभा केलं होतं, लक्षात ठेवा, इंजेक्शन विदाऊट सुईचं इंजेक्शन सुरू केलं होतं. आणि आता बॉम्बे IIT ने टिनिटस हे याच्यासाठी नवीन उपकरण विकसित केले आहेत. हे उपक्रम सॉफ्टवेअरसह टिनिटसचे व्यवस्थापन प्रदान करते. टिनिटस ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कानात कोणत्याही बाह्य आवाजाशिवाय आवाज ऐकू येतो. म्हणजे एखाद्या कानामध्ये कुठला बाह्य आवाज नाही, पण अचानक आवाज येतो, सिटी वाजते. बघा काय काय होतं की एखादा गोष्टीचा आवाज शिटी वाजण्यासारखा असं काहीतरी निघतं, त्यासाठी हा एक रोग आहे, लक्षात ठेवा. त्याचं निदान करण्यासाठी बॉम्बे IIT ने एक उपकरण विकसित केलंय, त्याचा रोगचं नाव काय? टिनिटस, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. भारत जगामध्ये कोणत्या स्थानावर? ऍक्च्युली ह्याच्यात एक शब्द हवा होता, वस्त्र उद्योग. काय मित्रांनो? वस्त्र उद्योगामध्ये भारत जगात कितव्या स्थानावर आहे असा प्रश्न पाहिजे होता. ठीक आहे, तर 6व्या स्थानावर आहे. कितव्या? 6व्या स्थानावर आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अहवालानुसार 23 मध्ये जागतिक स्तरावर भारत 6व्या क्रमांकावर कापड आणि वस्त्र निर्यात करणारा देश आहे, भारत देश आहे. वस्त्र उद्योग आणि परिधान क्षेत्रातील जागतिक व्यापारात ज्याचा 3.9% हिस्सा आहे, भारताचा वाटा आहे, लक्षात ठेवा.
आणि जास्त करून जर पाहायला गेलं, रेडीमेड गार्मेंट श्रेणीचा सर्वाधिक वाटा 41% एकट्या भारताचा आहे. आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अहवालानुसार 23 मध्ये कापड आणि पोशाखांच्या निर्यातीच्या बाबतीत भारत जगात 6व्या क्रमांकावरती पोहोचलेला आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि सर्वाधिक वाटा कुठल्या श्रेणीचा आहे? रेडीमेड गार्मेंटचा आहे. ठीक आहे, भारताचा सर्वात मोठा वाटा कुठला आहे? रेडीमेड गार्मेंटचा आहे, लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. सातवा, टिंबटिंब रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने संशोधन, लेख आणि जर्नल्स मध्ये देशव्यापी प्रवेश देण्यासाठी वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना सुरू केली. केव्हा सुरू केली असा प्रश्न आहे, तर 1 जानेवारी 2025 रोजी सुरू केली. ही खासियत काय? या योजनेसाठी 2025, 26, 27 या 3 वर्षाच्या एकूण 6,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 1 कोटी 80 लाखहून अधिक विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय जर्नल्स आणि शोध निबंधामध्ये विनामूल्य प्रवेश प्रदान करणार आहे. ठीक आहे, आणि त्यामुळे या योजनेअंतर्गत देशातील सर्व केंद्र राज्य संचलित उच्च शिक्षण संस्थांना एकच व्यासपीठाद्वारे आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रवेश मिळेल. खूप चांगली गोष्ट आहे की एकच प्रवेश असणारे वन नेशन वन सबस्क्रिप्शन नुसार की जे जर्नल्स वगैरे आहे, उच्च शिक्षण संस्था, विद्यापीठ, हा सर्वांना एकच व्यासपीठ मिळणार आहे. हे खूप चांगली बाब आहे. मित्रांनो, ही योजना विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या माहिती आणि ग्रंथालय नेटवर्कद्वारे चालवली जाईल. ठीक आहे, बघा युजीसी चालवते, लक्षात. युजीसी अंतर्गत काय मित्रांनो, माहिती आणि ग्रंथालय नेटवर्कद्वारे हे चालवलं जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो आठवा, भारतीय चित्रपटसृष्टीतील कोणत्या ज्येष्ठ दिग्दर्शक आणि लेखिका यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? तर सई परांजपे यांना सन्मानित करण्यात येणार आहे. बघा लक्षात ठेवा, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. स्पर्श, चष्मे बहादूर, कथा, साज या चारित्र्यात्मक चित्रपटासाठी परांजपे ओळखले जातात. है का? 25 मध्ये अजंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात 10व्या आवृत्तीमध्ये हा पुरस्कार दिला जाणार आहे आणि ती 15 ते 19 जानेवारी दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. तेव्हा सई परांजपेला हा पुरस्कार दिला जाणार आहे. भारतीय चित्रपट आणि मराठी साहित्य या दोन्ही क्षेत्रातील त्यांच्या व्यापक योगदानाला हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, बाहेर कुठले कुठले? मराठी आणि भारतीय चित्रपट. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. नववा, हरित जीडीपी साठी परिसंस्थेचे मूल्यमापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? म्हणजे हरित जीडीपी सुरू करणारा पहिला भारतातलं पहिलं राज्य कोणतं असं आपल्याला प्रश्न विचारला आणि पहिल्यांदा ही घटना घडली आहे ते म्हणजे छत्तीसगड करते. ठीक आहे, हा कृती आराखडा ऍक्च्युअली छत्तीसगड पाहायला गेलं जास्त हरितच आहे आणि त्यांच्यामुळे त्यांच्या पर्यटन किंवा त्यांच्या विकासाला मदत लागणारी गोष्ट आहे. म्हणून हरित जीडीपी सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? छत्तीसगड आहे, है ना. ही कृती आराखडा भविष्यातील पिढ्यांसाठी पर्यावरणाचे रक्षण करताना आर्थिक विकास साधला जाईल याची खात्री करण्यासाठी तयार करण्यात आला आहे. छत्तीसगडचा 44% भूभाग जंगलांनी व्यापलेला आहे आणि राज्यातील नैसर्गिक साधनांनी लाखो लोकांना उपजीविका देतात. हरित जीडीपी साठी इकोसिस्टीमचे मूल्यांकन सुरू करणारे छत्तीसगड हे देशातील पहिले राज्य ठरले. बघा, लक्षात ठेवा, छत्तीसगड हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 जानेवारी रोजी राणी वेलू है ना नाचियार यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अर्धांजली कोणत्या राज्यात वाहिली होती? तर ऑब्विसली तमिळनाडू, लक्षात ठेवा, तमिळनाडूच्या राणी होत्या. ठीक आहे, हा काय सांगता येईल, तमिळनाडूच्या रामनाथपुरमच्या रामनाथ राज्याची राजकुमारी होत्या त्या, लक्षात ठेवा, एक पॉइंट आहे. राणी वेलू नाचियार ज्याला वीर मंगाई असेही म्हणतात. ठीक आहे, भारतातील ब्रिटिश वसाहतीविरुद्ध लढणारी ती पहिली राणी होती का, म्हणजे वसाहतीविरुद्ध लढणारी पहिली राणी होती. भारताच्या पंतप्रधानांनी वेलू नाचियार 3 जानेवारी 1730 ते 25 डिसेंबर 1796 यांनी त्यांच्या जयंतीनिमित्त अर्धांजली वाहिली. त्यांचा कार्यकाल कसा होता? 3 जानेवारी 1730 ते 25 डिसेंबर 1796 यावर काळ त्यांनी जगले होते आणि त्या 3 जानेवारी म्हणून जयंतीनिमित्त अर्धांजली वाहिलेली आहे आपल्या देशाचे PM Narendraji मोदींनी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 11वा, अलीकडे जगातील सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेती बघा एग्नेस केलेटी यांचे निधन झाले, ते कोणत्या देशातील होती? बघा हंगेरीच्या होत्या, 103 वर्ष जगले, निमोनियाच्या त्रासामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. 103 वर्ष जगलेले आहेत हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक विजेता आहेत त्या. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमध्ये Commander of the Order of the British Empire प्रतिष्ठित सन्मान राज्यातील कोल्हापूरच्या टिंबटिंब यांना मिळाला. त्या कोल्हापूरच्या लक्षात ठेवा, ब्रिटिश एम्पायर पुरस्कार मिळाला, त्यांचं नाव काय? लीना नायर. ठीक आहे, लीना नायर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो 13वा, 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत महाराष्ट्र महिला संघाने कोणते पदक पटकवले? लक्षात ठेवा, महिला जर म्हटलं तर लक्षात पॉईंट खूप महत्वाचा आहे, कांस्य पदक पटकवलंय आणि महाराष्ट्राच्या पुरुषांनी लक्षात ठेवा सुवर्ण पदक पटकवलेला आहे. इथं महिला शब्द आहे म्हणून काय उत्तर दिलं मी? कांस्य पदक. आणि पुरुषांनी कुठलं पदक मिळाले? सुवर्ण पदक. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, राज्याचे कृषी सचिव पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? विकास रस्तोगी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील तिसरे आणि राज्यातील पहिले आदिवासी विद्यापीठ लवकरच कोठे स्थापन होणार आहे? तर लक्षात ठेवा नाशिकमध्ये स्थापन होणार आहे. बघा पहिलं आदिवासी विद्यापीठ आणि भारतातील तिसरे, भारतामध्ये तिसरं, राज्यातलं पहिलं कुठे सुरू होणार आहे? नाशिकमध्ये सुरू होणार आहे.
पुढे पियरे सिल्वेन फिलिओझट 1936 ते 2024 कोणत्या अभ्यासातील महत्वपूर्ण योगदानासाठी प्रसिद्ध असलेले फ्रेंच संस्कृत विद्वान यांचे 28 डिसेंबर 2024 रोजी निधन झाले. ते संस्कृतशी संबंधित होते. <coughs> माहित पाहिजे आपल्याला, ते संस्कृत संबंधित होते. त्यांचं नाव काय? पिरे सिल्वेन फिलोओझेट यांचं निधन झाले. लक्षात ठेवा, संस्कृतचे ते विद्वान होते, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशात सायबर हल्ल्यामुळे वेबसाईटची सेवा विस्कळीत झाली आहे? सायबर हल्ल्यामुळे वेबसाईटची सेवा विस्कळीत झाली आहे, तो देश आहे जपान. जपानची राजधानी काय? टोकियो. चलन जपानी येन. पंतप्रधान कोण? शिगेरू इशिबा. लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात हरितगृह वायू उत्सर्जन किती टक्क्यांनी कमी झालंय? कमी झालंय विचारलंय, तर 7.93 टक्क्यांनी काय झालंय? कमी झालं आहे. भारतात 2019च्या तुलनेत 20 मध्ये एकूण हरितगृह वायू उत्सर्जन 7.93 टक्क्यांनी कमी झालेला आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे संस्कृती उत्सव 2024 कुठे सुरू झाला आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालेला आहे संस्कृती उत्सव. लक्षात ठेवा, 24चा कुठे सुरू झालाय? उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालाय. आणि आपल्यासाठी आजचा महत्वाचा आणि ताकदीचा प्रश्न मित्रांनो, जो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कोणत्या बँकेने आर्थिक फसवणुकीविरुद्ध मुळे MULE Hunter AI नावाचे AI साधन वापरण्यास सुरुवात केली आहे? भारतातील कोणती बँक आहे? RBI, PNB, SBI, IDFC. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की ह्याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो. आणि सर्वचे सर्व प्रश्न घेण्याचं मी काम केले आणि सोमवारचा हा पहिला दिवस आहे हप्त्याचा, आणि प्रत्येक प्रश्न आपण लिहित जा, आपल्याला नक्की आपल्याला मदत होईल मित्रांनो. ठीक आहे, आपण याच टाइमला उद्या याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.